नमस्कार मित्रांनो, Weekend vlogs या चॅनलवर मी hrishikesh shinde पुन्हा एकदा परत एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे दादरला, Dadar Darbar या ठिकाणी. या ठिकाणची एक वेगळी खासियत आहे जी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाल. व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, Weekend vlogs या चॅनल मी hrishikesh shinde पुन्हा एकदा परत एकदा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत दादरला, Dadar Darbar या ठिकाणी. मी तुम्हाला मगाशी बोललो तसं इथे एक युनिक आहे, ही एक जागा युनिक आहे, कारण की इथे ट्रेनचा डब्बा आहे. ट्रेनच्या डब्याच्या आत तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता, लंच करू शकता आणि डिनर करू शकता. तर आज मी इथे आलेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. वाजलेले आहेत 10:30. तर ब्रेकफास्टसाठी मी घेतलेला आहे पावभाजी आणि इडली. इकडे तुम्हाला सर्व टाईपचं जेवण आणि ब्रेकफास्ट दिला जातो. तर आपण खाऊ आणि मग भेटू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता Dadar Darbar या ठिकाणी आपण ब्रेकफास्टसाठी फर्स्ट मागवलेला आहे पावभाजी. तर पावभाजी आपण टेस्ट करू. तुम्ही बघू शकता पावाला किती प्रमाणात बटर लावलेलं आहे. तर आपण फर्स्ट ट्राय करू. भाजीमध्ये तुम्ही बटर बघू शकता, खूप प्रमाणात आहे. ठीक आहे, थोडी स्वीट आहे भाजी. ठीक आहे. आता तर मित्रांनो, आपण दुसरा जो आयटम मागवलेला होता तो होता स्टीम इडली. तर आपण आता स्टीम इडली ट्राय करून बघूया. तुम्ही बघू शकता इडली ही किती सॉफ्ट आहे, हे तुम्ही बघू शकता, पूर्ण सॉफ्ट अशी बनवलेली आहे इडली. त्यासह सांबार पण चांगला आहे आणि चटणी बघू शकता. तर आता आपण पावभाजी आणि स्टीम इडली टेस्ट करू आणि मग शेवटी याचा रिव्ह्यू देऊ. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, आपण इकडे पावभाजी आणि स्टीम इडली ही ब्रेकफास्टसाठी घेतलेली. ब्रेकफास्ट एक नंबर होता. तसंच इकडे व्हेज, नॉनव्हेज, लंच आणि डिनर अवेलेबल आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे हे हॉटेल 24/7 ओपन असतं. तुम्ही इकडे या आणि जर तुम्ही इकडे आला असेल तर तुम्ही ते काय खाल्लंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथले एक खास गोष्ट म्हणजे आजपर्यंत फक्त ट्रेनमध्ये आपण प्रवास केलाय, पण इथे एक युनिक गोष्ट अशी आहे की ट्रेनच्या डब्याच्या आत रेस्टॉरंट ओपन केलेलं आहे. ते काय आहे, कसं आहे, तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासह बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, ज्या कारणाने माझे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कीप सपोर्टिंग.